मी वैशाली प्रफुल्ल मेश्राम, मी अकोली अकोलीमध्ये राहते.
अ, तुमच्या या अकोली साईनगर प्रभागामध्ये काय काय विकास कामे झालेली आहेत?
महिलांसाठी अकोलीमध्ये म्हणजे सर्व म्हणजे अजूनही कुठं झालेले नाही असे महिला बचत गटांसाठी भवनचे उद्घाटन झालेले आहे, ते आम्हाला बांधून मिळत आहे.
आणखीन तुम्ही म्हणजे तुमच्या या प्रभागात काय काय विकास कामे तुम्हाला पाहिजे, पाहू इच्छिता?
तर आम्हाला असं वाटते की महिलांसाठी म्हणून जे भवन बांधून मिळत आहे, तर भवनच्या अतिरिक्त आम्हाला तिथे महिलांसाठी रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, जेणेकरून आमच्या महिलांना तिथं काम मिळालं पाहिजे.
आणि समजा तुमची याला सर्व याच्यात अ, निवडणुकीत, अमरावती महानगरपालिका निवडणुकीत अ, पहिली पसंती कोण राहील की कोणाला तुम्ही मत देऊ इच्छिता?
आमची पहिली पसंती म्हणजे आमचे रविभाऊ राणा राहतील. त्यांनी महिलांसाठी अं, आमच्यासाठी जे हॉल वगैरे बांधण्याची करून दिले, आमचे रोड नाले रस्ते सगळे त्यांनी केले आहेत. आंबेडकर भवन वगैरे त्यांच्याच हस्ते झालेले आहे. तर आम्ही युवा स्वाभिमान पार्टीच्या मागे राहू अशी आमची इच्छा आहे.